काय झालं हो बाबा पिंकीश बाबा, ऐन झडी पाण्यात पोळ्याच्या दिवशी काऊन तुम्ही अशी तलवार काढली माराले? आ
अरे रश्मी, मारायला नाही काढली. मी म्हणतो तो माझ्या खिशात जे पैसे होते तुला घेतले का बुवा? हा नाही, मी कसं हे तलवार ते पाटलाच्या घरी गेलतो, त्याचे गोरं गिरं धुतलं तिथं, तर ते होती तिथं सुरी पडली. ते म्हणे आपल्या घरी बम आहे म्हणे, अशा म्हणे तुमच्या घरी घेऊन जा म्हणे एखादी. तर आणली मग. तर बस तुला भेव दाखवासाठी असं केलं. तुला माय बी समजत बी नाही भेव कायले म्हणते. मी खरंच मारन काय रश्मी तुले? तू हाय तर मी आहे, मी आहे तर तू हाय.
अगे माय बी <laughs> काय बुवा आपल्या घरावर नाही काय ताळपत्रीच नाही आहे ना. आ मार आपल्या घरात अर्ध अर्ध पाय चालली, एवढे डोबरं संगवून राहिलं. तर माय म्हणणं होतं का जा बा तुम्ही पहिले तालपत्री घेऊन या, तुम्हाला 100 रुपये देतो मी, तालपत्री टाकून घ्या. आ
तालपत्री 100 रुपयात होते का रश्मी? तालपत्री 100 रुपयात नाही होत, 300 रुपये पाहिजे तालपत्रीसाठी.
अहो ताल 300 रुपये कुठं तुम्ही ताल करे, घरात किराणा नाही आहे, पोळ्याचे दिवस आहे, कसे हो तुम्ही बाबा? तुमच्याजवळ काय 100 रुपये नाही आहे का? एवढे कामाला जाता सारे दारूतच घालता का तुम्ही? हा ते पोरगी हाय, तिले पोयाला एखादा बैल गिल घेऊन द्या लागन. हा दरवर्षी बिचारी मातीचाच बैल घेऊन जाते, यावर्षी म्हटलं घेऊन देतो म्हटलं तिला 70-80 रुपयाची जोडी, तर कायची 200 रुपये जवळ आहे, काम नाही धंदे नाही मले. हा आणि घराच्या वरती तालपत्री टाकणं जरुरी आहे. काय बदबद पाणी पडते घरात बापा, असं वाटते का अंगणात राहून राहिलो, घरात नाही राहून राहिलो. आणि तुम्ही सांगा बापा कसं सोयन? हा किराणा गिराणा आणायचा आहे, डाळगी आणायची आहे पुरण करायसाठी, तर लोकांच्या घरी चांगलं चांगलं बनवून ते पोरगी काय खायन आपल्या घरची? ते म्हणूनच ना आई आपल्या घरी काय केलं म्हणून. हा आपल्याला तरी असं वाटत नाही का नैवेद्यासाठी बा करावं चांगलं चुंगलं काही खायला तर? हा काय बापा काय माणूस आहे तुम्ही तर बापा.
अरे वा पिंकीले म्हणा, आपला मातीचाच बैल घेऊन जाना म्हणा. आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे मातीचा बैल घेऊन जायची. आ घेऊन जाऊ दे तिले, मातीचाच बैल घेऊन जाऊ दे, काही विकत नको आणू.
हो बापा तुम्ही नाही पाहिला बाप जन्मी तिले माझ्या लेकराले नाही पाहू देत मी, असे नाही म्हणत आणतो बा मी, तू टेन्शन नको घेऊ म्हणून. अजून म्हणते परंपरा आहे म्हणते, काय वय बापा बेवड्याले परंपरा माहित आहे महाराष्ट्राची, काय आहे ना काय नाही आहे तर.
अगावची काही बोलू नको सणावाराच्या तोंडावर. हा अगावचं बोलायचं नाही. सूर्य झपकन खूपसून द्या, इथंच लंबी होऊन जाशील पाणी पावसाळ्याची. जास्त काही तोंड वतरू नको इथं, तोंड वतराले. हो बघ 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 कतरूनच टाकन तोंड.
माय पिंकी कुठे हिंडून राहिली हो बापा तू एवढ्या पाणी पावसाळ्याची? माय काय करताय घरी राहून? नाही काय करतो तू सांग? घरी राहून वलसो नाही आणि बाहेर हिंडून वलसो नाही, त्याच्यापेक्षा मस्त मोकळ्या मैदानात खेळणंही होते, वलही होणं होते ना, मस्त लेकरासोबत दंगा मस्ती होते नाही काय? म्हणून आली बाई आई, आणि त्यात अजून भिजल्या वारे गेले काही नव्हतं, पाणी चालू होतं, चल बाई म्हटलं चांगलं आहे म्हटलं, हे तर आली बाई खेळायला आई मी. बरं जाऊ दे बापा, आता काय करतो, आपले दिवस तसे आहे नाही काय, आज न उद्या ते बी चांगले होऊन जाईल. त्या बापाले म्हटलं बाई का 100 रुपयाची तालपत्री आण म्हटलं वरती टाकाले, पैसे नाही म्हणते बाई, मलाच पैसे द्यायला लागून राहिले, माझ्याजवळ 200 रुपये आहे. सांग किराणा आणन मी का 100 रुपयात काय होईल? 100 रुपयात तर तेलच होते हो, 10-10 रुपयात आणून का सगळं? मला तर बाई भल्ला विचारायला बाबा पिंकी. काय माय आई व बापा, आपल्या घरात बिचारे 12 महिने सर्व चालू राहते, तंगी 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 तंगी, 100 आहे 200 आहे, 100 आहे ना 200 आहे, काय ते 100 200 लावले बाबा त्याला पैसे म्हणते का माय आजकाल आई? हा आजकाल लोक तर 100 200 मोजत नाही. आणि तू का नाही बिचारे आपल्या घरचं असंच काऊन आहे ना काय, तर मला काही समजायलाच नाही येत बापा. हा उली उलीच्या गोष्टी निताजल्यासारखं करावं लागते, आणू का नाही आणू, आणू का नाही आणू. काय होते 100 रुपयात आता काय होते तूच सांग, तूच विचार कर, तूच सांग काय होते 100 रुपयात. तर 100 रुपयाची तालपत्री आणली तर 100 रुपयात काय ताल बसते? 200 रुपयात काही होत नाही तर तू 100 रुपयाची लावून राहिली. कष्टाने कमवा लागते बाई, 10-10 रुपयाला महत्व आहे इथं, 5-5 रुपयाला 1-1 रुपयाला महत्व आहे बापा. जे लोक नाही मोजत ते नाही मोजले, पण सुरुवात 10-20 रुपयापासूनच होते. आता मी 10 आणि 20 रुपये रोजापासून कामाला गेली तर आता 300 रुपये रोज आहे आणि ते पुरत नाही. कुठं पुरणार आहे? त्या बाप कामाला जाते काय, आला का 10 रुपये ते, आला का 10 रुपये ते, कामावून आला का 10 रुपये ते. मग काय घरात सर्व मला सांगायला लागते, डाळ दाना किराणा एवढ्यान तरी बरं आहे का? मी ना सालभराचे गहू भरून ठेवले म्हणून सांग, पण गहू भरल्यानं होते काय? तिखट मीठ तर लागतेच ना, भाजीपाला तर लागतेच ना, काय खाऊ मग? नुसतं पोयास करून खाऊ काय? सांग सांग बरं. मी सांगून राहिली आहे, मला बैल पाहिजे बाई, या वर्षी ते लाकडाचे विकायला येते ना ते बैल पाहिजे मला. मी यावर्षी ते मातीचे बैल घेऊन नाही जात, सर्व लोक चांगले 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 बैल आणते, मी साधा रंगवलेला बैल बाहेरचा विकत आणलेला तोही घेऊन नाही जात. असंच बैल न्यायला लागते मला, असंच न्यायला. माय का हो बाई, बैल असतं बापा ते लाकडाचा 250-300 रुपयाचा होते व, एवढे पैसेच नाही आहे ना, यंदाच्या वर्ष भागून घे ना माय. तू कसं आहे आता मला नको सांगू, तुम्हाला पहिले समजलं नाही काय? बरं झालं 4-4 5-5 लेकरं नाही आहे, 4-5 5-5 लेकरं असते तर काय केलं असतं? कुठं 4-4 5-5 म्हणतं मा, इथे एकाचाच निवाळणे पडत बरोबर ना. आई तुम्हाला सांग, मी दरवर्षी तुला म्हणतो काय नाही म्हणतो काय मी तुला दरवर्षी, आई मले तू बैल घेऊन दे म्हणून, माती आणतो मी, मातीचीच बैल तयार करतो, मातीचीच घेऊन जातो. आ आणि ते इकून तिकून मला खाऊचे पैसे ते पोळा येते ते पैसे मी घरीच देतो तुम्हाला. हा तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या पोरीला एखादा बैल घेऊन द्यावा घेऊन द्यावा म्हणून तिच्या सुखा समाधानासाठी? अहो माय पोरी तुला मी सांगून राहिली ना माय, मी का खोटे बोलणार आहे काय? आणि पैसे असते तर मी नाही का दाबून ठेवले असते का माय? कशी हो माय पिंकी तंगी समजत जाणार हो बापा, एकटीच माय करणारी आहे हो तुई वाली, त्या मायच्या मागं कोणाचा हात आहे काय सांग ना. बाबा काय फक्त खायचेच कामाचे आहे का मग? खायच्या कामाचे झाले? आ पोयाले लोक कपडे घेते, बैल घेते, माल सस्ते सुस्ते, इथं साधी चप्पल नाही भेटत, आ साधा बैल घेऊन नाही भेटत, काय कपड्याची आशा करा तशीच झाला लागते, फाटले फुटले बोंदरले बांदरले. आ चला बा त्याच्यातही आपण समाधानी असतो, पण एखादा बैल, आ एखादा बैल पण काय माय पिंके तू मायस डोकं खाते बापा, त्या बापाई मायस डोकं खाते जाणार त्या बापाचं जसं डोकं कुठनं त्या बुट गेले मग 100 रुपये 100 रुपये दे ना म्हणा बैलानाले. हा पोरीच्या नातवाले कसं दिलं असतं, पोरीच्या पोराले कसं दिलं असतं तिनं, हा दे ना म्हणा, नुसतं आई ती खाताना राहतच काय म्हणा जाय म्हण बरं. मागा यायला त्याले त्या बुटगीला कायले मागू वा? कधी लाड नाही करत ना काही नाही करत, तिला कायले मागू मी? मी नाही मागत तिले. मी ना माझ्या आईकडून आशा केली होती, भेटन बाई म्हटलं मला यंदा मस्त बैल मस्त घेऊन जाईन म्हटलं, आणि जसा बैल असला तशा बैलाला पाहून लोक आजकाल पैसे देते, तोंड पाहून लोक पैसे देते. मग बैल जर मातीचा असला तर 1 रुपया देते, आणि तो बैल जर लाकडाचा असला 10 रुपये देते, आणि तो जर चांगला मातीचा बैल असला बाहेर विकत आणला त्याला 5 रुपये देते आई. मग असा फरक पडते ना. सर्व पोट्टे जवळ चांगला आहे, माझ्याजवळच नाही आहे बघ, कपडे नाही आहे. तूच सांग माय पिंकी, आम्हाला असं वाटत असेल काय त्या बापाची सोड, मला असं वाटत असेल काय काय माई पोरगी उघडी राहिली पाहिजे, तिला नंदी बैल भेटला पाहिजे. त्या बापाला विचारतो म्या म्हटलं माझं 200 रुपये आहे म्हटलं, 100 रुपयाची तुम्ही तालपत्री आणा म्हटलं, 100 रुपयाची मी तिच्यासाठी जोडी आणतो म्हटलं. त्या बापाला लागन तर असं म्हटलंय मी ना, विचारतो त्या बापाले. मायाच म्हणत होतं का नाही बाई सरे जवळ चांगले राहते बैल, यावर्षी माया पोरीला चांगला घेऊन देतो. पण आता काय करतो माहिती, त्या बाप म्हणते माझ्याजवळ पैसेच नाही म्हणते. बाबाजवळ ते करीले मटण आणाले, दारू प्याले, जुवा खेळाले बसा बरोबर ना? नाही जिथं बसले तिथं वाजवत घरी आणलं नावाची पिंकी नाही आहे. स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी पैसे नाही तुमच्या जवळ, लेकराचे शौक पूर्ण करण्यासाठी पैसे नाही ना, असे माय बापाच ते काय पोचणे नाही होतं पैदाच काय करावं मग? आव ना तर. पाय किती जबर जबर करते माय, हे वारावानाचं बोलून घेते. माय डोकं खाल्ल्यापेक्षा जाणं माय त्या बापाले म्हणणं 2-4 शिव्या दे. ते बुडी हाय तिले म्हण पगार ते 1500 1500 दरवेळेस काय करते ते, एवढा पैसा लागून राहिला का तिले आयत असतं खाते माय जीवावर, एक काम तर नाही करत घरात आणि उलट्या मायाच नावाच्या बोबाट्या मोचवते. बुडगीले म्हणणं देणं म्हणा 300 रुपये ऐकतीस खात काय म्हणा. खरं मायाच्याच भरोशावर पाहिजे तर नाही होणार बाई पिंकी, मले मरून जा लागन, मरून झाले. पहिले करा लागत होता ना हा विचार, पहिले करायले तर हे सांगायसाठीच होती ना मी, हे सांगासाठी जगून राहिली मी तुमच्या ऐकासाठी. बोलतो माझी जिंदगी कधीच कोणत्या शाळेची ट्रिप असली आई पैसे बाई तंगी तंगीच आहे ना, घे बापा नाही जात मी ट्रिपले नाही जात, चालेल पोट्टे जाते आपल्याला जुरू जुरू मारा लागते बापा त्याले पाच पाच. चल हे जाऊ द्या बापा. कोणता बुक आणायचा असला तर एका बुकात 4-4 विषय करायला लागते. आणि कोणता ड्रेस घ्यायला गेला तर काही नाही बाई, 100 रुपयाचं 100 रुपयाचं 50 रुपयाचं गल होतं ते हातात देते, नळाचं नवडाचं चप्पल पाहिजे तर धाग्याने शिव शिव त्या ताराने शिव शिव घालायला लागते. काय माय आई आजकाल असं काहीच नाही राहिलं ना, काहीच नाही राहिलं. अजूनही आपण जुन्याच जमान्यात जगून राहिलो. लोक हातावर कमवून पाया पैसा काय कायच करावं काही समजायला नाही. अमाय भाई पिंकी, तुझे सगळं मला माहित आहे हो बापा. माय मन दुखते व, मन दुखते, लय मन दुखते माय मला. अंतरात्मा तडपते असा, अंतरात्मा तडपते का माय माय बाप त्या दिवशी घरी असते तर ह्या माट्याच्या घरी मले लग्न करून या नसतं लागलं. चांगला नवरा भेटला असता, पोलीसवाला पाहायला आलता. अव पण माया काका वय व माय चांगला आहे, चांगला आहे, गोऱ्या आहे, म्हशी आहे, कोटा आहे, घर आहे, मोठं जात वावर आहे. असं बैल बुल करून माय माय बाप गेलते बापा गावाले, केली बापा पसंत, साक्षीगणही करून टाकलं तर माय बाप घरी, माय साक्षी माय बाप साक्षीगण झाला. ते आजी आप्पाजी साक्षीगण झाल्यावर घरी आलते हो माय, ना मसने उदासोबत लग्न करून टाकलं. सांग बाई, हे पदरी पडलं मायावाल्या. काय हो दुसऱ्याचं वन करून एखाद्या लेकी बाईचं किती सराप लागते. मीच तेवढी बोलते तर अंतरात्मातून बोलतात, अंतरात्मा खवलते. आणि तुला किती सराप दिला असेल बापा त्याले, म्हणून तर लंगडे लुंगडे होऊन जागेवर बसले. जाऊ दे, मला काही करायला लागून, मला बैल घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे. मला जर बैल घेऊन भेटला नाही तर मी घरीच नाही येत, तिकडेच राहीन मी.
लेकराले कोण सांगन माय आता, कोण सांगन लेकराले, कोण समजवू माय. तिचंही बरोबर आहे हो बापा, चुटुक चुटुक कामाला येते. आई मला हे घ्यायचं आहे, आई मी कामाला येतो, शाळा पाळून घरी राहते माय कामाला येते आणि स्वतःच्या जरूरतमंदीच्या वस्तू स्वतः विकत घेते हो माय. यावेळेस शाळेच्या तिचं येणं नाही झालं, नाही तर तिनेच बैल घेतला असता, किराणा तिनं अर्धा आणला असता व माय. वो कायच करावं बापा, कायची तंगी तंगी वयत. काय माय बापा देवा, लय बेकार आहे रे बापा जीवन, लय बेकार आहे. सडला भोकाचा नवरा करून दिला. काय करा बाई, आपण तर लय वेळा म्हणतो का नाही बाई, लेकराच्या इच्छा पुऱ्या झाल्या पाहिजे. लेकराच्या इच्छा पुऱ्या करत बसलं तर लेकराला उपाशी ठेवा लागते, घरात दायदाना नाही आहे. कायच करावं बाई, मला तर बाई भल्ला विचार येऊन राहिला, डोकं तर येणंच मी आणू आणि एक दिवस अशीच मरणार आहे मी. ह्या घरातल्या वल्या पायी ना टेन्शन पायी नुसतं ओला ओला राहते, वरतून अंगावर पाणी पडते, इचुकाटा. काय माझी जिंदगी आहे हो बापा, मोठी बेकार जिंदगी आहे. माणूस एवढा हलका भेटला ना, काय करावं बाई आता काही समजायला नेऊन राहिलं. कुठूनच तिला बैल आणून द्या का मला घाण ठेवा लागून कोणाच्या इथं, काही समजायला नेऊन राहिलं. जाऊ द्या आता, जसं होईन तसं होईन बापा. बाबा अ बाबा.
बोला बोला, काय म्हणता?
बाबा मला बैल घेऊन देणार जी, मला एक बैल घेऊन देणार मस्त, जास्त महाग आहे नका देऊ, 150 रुपयापर्यंत चांगला बैल भेटते उली. मला लहानसाच पाहिजे, मोठा नाही पाहिजे, पण लाकडाचा पाहिजे मला बाबा, द्या जी बाबा घेऊन. काय ले वा, काय ले पाहिजे बैल लगे? मातीचा बैल बनवतो मी साजरा आणि घेऊन जाय. हो काही इकत नको आणू, पैशाला चुना लावणं. थांब ना वा तू, काय म्हणा म्हणतात चब्बर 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 करत राहत तर चब्बर चब्बर कराले मातीचा बैल घे म्हणते, अशी नाही म्हणत का बाई मी घेऊन देतो तुले. हा नातींचा एवढा शौक आहे, आनंद आहे, हा दिवस आहे, एखादा ड्रेस नाही एखादा बैल घेऊन दे म्हणून असं नाही वाटत तुला आहे ना? चब्बर चब्बर करते म्हणतात, म्हणजे जो माणूस घेऊन देणारा असला त्याला मूठ बांधा लागते, तो असा मूठ खोलते आणि त्याची मूठ बांधतं, हे असं नाही पाहिजे, चुपचाप बसत जाय, स्वतःकडून नाही होत ना दुसऱ्याला घेऊन घेऊन देऊ, घेऊ देऊ द्या, घेऊ द्या. बापा आम्ही काय घेऊन द्या मागणं त्या माईले 12 महिने पडलीस तर ते वावरात, कुठे जाते एवढा पैसा नाही कुठे जाते म्हटलं, नखऱ्याचं सामान आणू आणू तो पैसा बरबाद होऊन जाते पुरा. मला म्हणून राहिली मोठी, तुला नाही वाटत काय म्हणते नातींसाठी आणावं म्हणून? आ मोठी हुशार आहे वा, घेतला आजीले कधी लुगडं त्या माईनं, आ स्वतःसाठी मस्त साड्या घेते, तुले कपडे घेते दिवाळीले, आ घेऊन पाहिलं काय एखादं लुगडं खाऊ घालता म्हणून काय झालं, माय राशन भेटते ना घरात, राशन भेटायला मायावाला काय तर खातो काय मी? हो हो बापा बापा, माई आई वावरात जाऊन बसते का नाही, लसण शिलते तिथं लसण शिलाले, आणि तू घरी राहून मस्त इटा उचलत देत, राजकामाला जातं का नाही तू? मोठी तोंडानं गोष्टी सांगतो, जाऊन पाय बरं वावरात. आ पहिले पुजले खोडं खाडन मग बसली देवा पुढं, आता गोष्टी सांगून राहिली.
ए बिंके चल, जास्त बोलायचं नाही आजीले.
बोलाले.
ए बापा बोलू दे ना, जसे मायचे गुण तसे पोरीचे गुण. तिच्या माय बापाचे संस्कार असे आहे ना, तिच्या आजीला तशीच बोलत असेल का नाही ते अशीच बोलाले, म्हणून मला तशीच बोलते ते, मला तशीच बोलाले. बोल बापा, बोलणाऱ्याचं तोंड झिजन.
झिजू झिजलं आमचं तोंड, आमचं तोंड झिजू झिजलं. देतं काय तू घेऊन देतं काय? हा 200 रुपयाचा ड्रेस घेऊन दे, 200 रुपयाचा एखादा बैल घेऊन दे. काय होते? त्या पोराचीच पोरगी आहे ना, त्या पोटगोयाचीच पोरगी आहे ना मी, अजून कोणाची होय काय? अरे पोरीचं पोरग असतं तर भल्ला मस्त घेऊन दिलं असतं ना आनंदानं, घेऊन घुमली असती साऱ्या बाजारात.
हाय इथे कौतुक करण्या लायकीचे, त्यासारखे आहे काय तोंडावर लबड लबड बोलणारे?
अहो राहू दे ना व, तसंही तुले मामाचा राग आहे, मामाचे लेकरं म्हणजे मी मामाची होय ना म्हणून तुला राग येते, माहित नाही काय त्या पोरीचे पोरं तुला किती वानावानाचे बोलते तर म्हणजे सांगून राहिली इथं सांगता. चल चुपचाप बसत जाय, माया बापाला मागून राहील ना मी, बस ते पैसे त्या पुतळीत बनवून ठेवतो आणि तू डब्यात जमा करतो ते माल, बस तू मस्त खात जाय ना राहत जाय, फक्त चुपचाप राहत जाय. हा आई ती खाता तर खाता वरतून बोटाई घालता सांगून राहिली, राहत असेल तर चांगली राहत जाय ना, राहत नाही इथं, चालली जाय पोरीच्या घरी.
ती मायच म्हणत अशीन ना अशी, ती मायच म्हणत अशीन.
मायवर काय येतं नाही, मायवर काय येते म्हटलं. अहो माय माय वय म्हणून इथे टिकली तरी, दुसरी असती तर टिकली नसती. काय कमावून ठेवला बा तू ना? आ सहा सहा लेकरं आहे, सात सात लेकरं आहे, आठ आठ लेकरं आहे, आठ आठ लेकरं आहे वाटतं तुला आहे ना, आठ आठ लेकरं आहे आणि चार त्याच्यात चार पोरं आहे. आणि तुमच्या दोघा आजी आपाजी समजा तुम्ही काय कमावून ठेवलं लेकरासाठी, नाही काय कमावून केलं म्हटलं, लाईनाचे मोठे केले झालं आहे ना, म्हणजे त्यानं अर्थ तरी काय करून राहिले? आ मा मायचे संस्कार काढतो तू आणि का तू काय दारू पेत जाय काय? ते पोरग दारू पिऊन तमाशा करते, मामाईले झोडते, तू असे संस्कार आहे काय? त्या पोराचे संस्कार पाहि ना, त्या त्या संस्कारापेक्षा मामाचे संस्कार लाखोपटीने चांगले आहे. मोठी सांगून राहिली संस्काराच्या गोष्टी करते. पहिले आपला पाव आपला ठेवता झाकून ना लोकांचा पायदा वाकून. हो ना, आपल्याच घरात इच्छा इथं एक्झाम्पल आहे ना, मला सांगून राहिली मामाचे संस्कार, स्वतःच्या पोराचे संस्कार, स्वतःचे संस्कार पाहि ना कसे आहे तर दिसतेच ना, मामाले बद बद मारते. हा नुसतं हल्यासारखं बसून घरात खाते, कामाला नाही जात, मग तर म्हणशील का बोलली पोट्टी.
पाय रे बाबू हेलगट, ती पोरगी पाय रंगारंगाची वानावानाची बोलते. हिच्या मायनं गेले असं कानात भरलं असं ना, यार इथं चबर चबर कराले. पाय ती पोरगी. हा मग मी इथून गेल्यावर मग माया पोरीला सांगितलं, माया पोरी इथे येते तर म्हणते तुमची मायच तशी आहे म्हणते, माया नाव बदनाम करते. आणि ही पाय अशी रंगारंगाची बोलते. हा चांगलं आहे का हे?
बापा सांग ना, भांडणं लावायचे झगडे लावायचे कामच केले तुझ्या जिंदगीभर, जिंदगीभर तेच काम करायले, म्हणून साऱ्या बुड्या नाड्या त्याच्या घराने पुढे गेले आणि तुला जागेवरच ठेवलं सर्व. आता मार गळ्यात हार घालून हातात बांगड्या घालून देवा पुढे ते हात कुठते असे राम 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 राम. देवाला सर्वच माहित आहे, कोणता भाव देवाले काय माहित नाही काय कोणता भाव? अव देव नाही केला मला श्रद्धा असली आणि चांगलं जर लोकांबद्दल विचार ठेवले ना देव चांगलंच करते. हा हे अशा लोकांना तर देव पहिले वरती नेते, तडपू तडपू मारते.
लई चबर चबर करून राहिली हो तू वा. नाही लई चबर चबर कराले तर हा अनबर त्या माईले
अहो जे काही बोलायचं तोंडावर बोलत जाणार म्हणा, लेकराच्या कानात फुसू फुसू बोलते आणि माझ्याजवळ इथं चबर चबर करायला येतं का हो तू? हा? जास्त आगाऊची बोलशील ना लाती लाती तोंड खेचून काढून खलबत्त्या ना. हा भली चबर चबर करून राहिली काय हान नाही एखादी बसलाय पण माट्यासारखा काही बोलून नाही राहिला. हा बायकोच्या भाड्या चब्बर चब्बर करून राहिली म्हणजे तुला कोणा बचल बचल करायला लावलं होता? माया बापाले मी म्हणून राहिली होती ना, माया बापांना हवाई नाही म्हटलं, नाही नाही म्हटलं, तू चब्बर चब्बर करून माती आण म्हणे, माती मी बनवून देतो म्हणे. नाही आ एवढा पैसा असून काय करतो मी? काय करतो म्हटलं? डब्यात जमा करतो काय? आण नाही केला बैल मायासाठी. मोठी सांगून राहिली. हा हो ना, चब्बर चब्बर सांगून राहिली. मायले काही म्हणायचं नाही. मायसारखे कष्ट करून घर चालवणारी बाई आता आजच्या जमान्यात दाखव तू. आ इथे लागन तर 100-100 रुपयाला मौताज आहे ते ना, तू तिची गोष्ट सांगून राहिली. अशी नाही म्हणत अळी नळीले का घे बा पैसे म्हणून. मोठीच सांगते इथं मी हाय तोपर्यंत तुझी ठाकूर केस नाही चालू देतो हो मी इथं. आ आतापर्यंत चालवली असेल तो ना, लाईनाची मोठी झाली मी. आ मोठी चब्बर चब्बर करते. बाबा बाबा मला बैल घेऊन द्या, बैल घेऊन पाहिजे मला यंदाच्या वर्षी, बैल पाहिजे मला घेऊन.
दिला असता तुले बैल घेऊन. वाना वानाची आजीले बोलली कैच्या काही कुकडच्या कुकडीच्या माय बिन बोलायचा विचार नाही करत तुम्ही, काही नाही. म्हाताऱ्या माणसाला कैच्या काही बोलून देता. काय ले बोला लागते एवढ्या रंगाचं. चला आता हुड फुक तिकडे, मी तुले बैल गिल काही घेऊन नाही देत.
वाना वानाची बोलली म्हणजे तुम्हाला तुमच्या मायचं नाही दिसत का? आमचं दिसत दोघी माय लेकीचा. मला नाही वाटत मला बैल घेऊन भेटेल म्हणून. नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करजा, नाही तर राहू देजा. आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करजा. भेटू मग उद्या आपण. हा उद्या पोळा घेऊन येऊ. काय माहित बाई आता काय होते तो. माझ्या घरी तर काही आणायची सोय नाही आहे म्हणते. काय बैल घेऊन जाईन मला. आणि माई बुडी पाहिली ना किती हुशार आहे तर, चॅप्टर आहे चांगली.